हे बघा, एक सुरमई प्लेट आलेली आहे. पाचशे किंवा सहाशे रुपयापर्यंत प्लेट आहे आणि मोठे पीस आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, Dhaba Mafia यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ओल्ड Goa मध्ये आहोत, रिबंदरला, आणि आपण बघणार आहोत स्टार बार आणि स्टार बारमध्ये काय काय चांगलं जेवण मिळतं ते. तर बघूया स्टार बार. बघा, अशी छोटीशी एक गल्ली जाते, स्टार बार लिहिलंय, असं खाडीला लागून आहे. ह्याच्या अगोदर पण आम्ही आलेलो आहे इथे. तर इथे चोणक फिश, त्याच्यानंतर prawns fish, pomfret fish thali, त्यानंतर लेपा. हे बघा, असं एक हा बघा, इथून पहिले दोन टेबल आहेत आणि इथे आतमध्ये चार आणि पुढे दोन. त्यासाठी फेमस आहे. इथे आम्ही Chonak thali आपण घेतोय आणि प्लस ते बारीक Modaka फ्राय सांगितले, सिल्वर फ्राय. ते एक दोन तीन चार टेबल असे लागलेले आहेत खाडीच्या बाजूला. पहिली आपल्याला तिकडे व्हेज Thali आलेली आहे. तीन प्रकारच्या भाज्या आहेत, एक डाळ आहे, एक पापड आहे, कोशिंबीर आहे, लोणचं आहे आणि हे इकडे सोलकढी अशी बनते आणि भात आहे. तर याची प्राइस आहे दोनशे रुपये. आणि दोन माझे मित्र आहेत, ते टेस्ट करून सांगणार आहेत की कसं जेवण आहे ते. ही Chonak thali आलेली आहे आणि ही चोणक आहे प्लेटमध्ये, भात आहे, तिथे सोलकढी आहे, हा किसमूर आहे, ही Goan फिश करी आहे आणि बाजूला एक भाजी आहे आणि याची प्राइस आहे टू ट्वेंटी. हे बघा, एक सुरमई प्लेट आलेली आहे. पाचशे किंवा सहाशे रुपयापर्यंत प्लेट आहे आणि मोठे पीस आहेत. व्हेज थालीवाल्यांना आपण विचारूया की कशी आहे व्हेज Thali.
मस्त, छान आहे, स्वादिष्ट आहे,
दोनशे रुपयामध्ये व्हेज Thali आहे आणि आणि पोट भरून आहे.
चविष्ट आहे.
Thank you. हा मोतियाळ मासा आहे आणि तो मस्त डीप फ्रायमध्ये रवा रवा लावून आहे. तर हे पण आपल्याला टेस्ट करायचं आहे. आपण Chonak thali ऑर्डर केलेली आहे आणि करी.
एक टायगर प्रॉन.
व्हिडिओ बघू दे.
आता करीसोबत आपल्याला हा एवढा मोठा पीस आलेला आहे आणि थालीची प्राइस आहे दोनशे वीस रुपये.
जालें.
द्या इकडे.
हम्म.
तुमच्या स्टँड आहे, आपलं स्टँड नाही आहे.
झिरो.
रावजीचा टॅक्सी चालू कर.
हे मागवलेले मोत्याळ.
आनी कितें घ्या. हांव हाडटा हाडटा ताका सांगला, तो तुका सगळें आयटम काडून व्हरतलो. बस, तिसरें ना पयतो आसा जाल्यार रेडी आसा जाल्यार.
गेले का बस.
ओके.
बस बस, धाकटे काय व्हडले?